Maha Krushidarshan मध्ये तुमचं स्वागत. हवामान खात्याचा इशारा, आज रात्री राज्यात पाऊस वाढणार. हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार आज रात्री कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात बहुतांश ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता आहे. दरम्यान हवामानाचं चित्र मान्सूनच्या प्रवासासाठी अनुकूल आहे. पुढच्या 3 ते 4 दिवसात मान्सून राज्याच्या विविध भागात पोहोचेल. त्यामध्ये मुंबईचा देखील समावेश असेल. कोकण, दक्षिण महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील काही भागात पाऊस दिसत आहे. मान्सून सर्व राज्यात पोहोचण्यासाठी वाट पाहावी लागेल, असं भारतीय हवामान विभागाच्या पुणे विभागाचे प्रमुख के. एस. होसाळीकर यांनी म्हटलं आहे. हवामान विभागाने आज रात्रीपासून उद्या सकाळपर्यंत राज्यातील पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, अहिल्यानगर, पुणे, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिव, लातूर, नांदेड, परभणी, हिंगोली, बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली या जिल्ह्यांच्या काही भागात हलक्या ते मध्यम, तर रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि सातारा जिल्ह्यात मुसळधार ते मुसळधार पावसाचा इशारा दिला आहे.